नमस्कार मित्रांनो, तर चाललोय बघा आता डिगीजीला आम्ही.
नमस्कार.
ही वाऱ्यानं बघा ही कसं झालंय, केसाचं टारलं टारलं उभं राहिलं या.
ठरलं का कारलं?
काय असेल ते असेल, पर तुम्हाला सांगते आता चटणीच्या ऑर्डरी आले ते या या दोन दिवसात कसं झालंय, करायला वेळ भेटला नाही आणि दोन दिवसात बराबर जास्त ऑर्डर आले ते.
<laughs> लय आले रे ऑर्डर.
दहा दहा किलो मसाल्याची ऑर्डर येऊन पडले ते.
मग काय, माणसाची गर्दी घरी वाढली का ऑर्डर आली त्या, त्यामुळं जवळजवळ आता वीस पंचवीस किलो ऑर्डर येऊन पडले, पण चटणी घरात एक पुडा सुद्धा नाही.
हा, आणि त्या ऑर्डरची बी गर्दी वाढली. हा, आणि त्यामुळं आता बाजार आणायला चाललोय. आणि बाजार तसं म्हणजे घरातला पण बाजार संपलाय, कांदा नाही तर बटाटे नाही, ती काय बिचारायला दोन महिने झाले मी बाजारला गेली नाही. काय करते ते बटाटे आणतात अर्धा किलो, आता तुम्ही सांगा पुरतंय का?
म्हणून म्हणून आज हिला घेऊन आलोय बघा.
आणि नुसत्या मिरच्या आणल्या, हिरव्या मिरच्या, त्या शिमगावाच्या शेंगा पावशेर उरलं.
आता बा आता बाजारला आणले, तुला काय घ्यायचंय ते घे.
मटकीच्या कालवणाशिवाय काय गोड लागना बघा आता. आधीच तर बटाटे असले तर सुकत नाही. दुसरं माळवा म्हणा आपल्यात फ्रीज नाही काय नाही, सुकून जातंय, लय नको आणाय. पण बटाटे आणावती का नाही, मग कोंब आलं तर मोडून काढून त्याचं कालवण करतोय सार काढून आपण.
मग काय दोस्तानो, चटणी लय झणझणीत बनवणार आहे बघा.
हा,
तुम्हाला सांगतो वादाळीची कोणाला पाहिजे आपल्याकडे काळं तिखट भेटतं, सगळ्यांना तर माहित आहे.
आणि काम करून करून कटाळा बी आलाय तुम्हाला सांगते. ताईनं सुद्धा आज आमच्या रानात निम्म राहिलं होतं का नाही, त्यातलं किती दोन तीनच ओपं राहिल्यात नाही तर आम्ही दोघींनी पटापटा पटापटा वाकून मुलकाचं गावात काढलं आणि या दोघांनी भिजवलं. पहिलं पाणी असल्यामुळे दोघांनी एकान चाळवा एकान दार बांधायला लांबणीचं होतं.
आज घरातनं माणसं गेली का कामाला लागलोय बघा.
आणि पोरं पोरं होती घरी नुसती अनुला खेळवायला.
हम्म तर कोणाला पाहिजे असेल तर चटणी नक्कीच सांगा. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव व्हॉट्सअप नंबर आहे, फोन पे बी नंबर आहे, गुगल पे बी नंबर आहे.
आणि ऍड्रेस पाठवा तुमचा, तिथं मोबाईल नंबर पाठवा, पिन कोड पाठवा व्यवस्थित.
साडेसहाशे रुपये किलो आहे.
आणि फोन पे हाच नंबर आहे, ह्याच्यावरती फोन पे केल्यानंतर स्क्रीनशॉट काढून पाठवा.
आणि चटणी शिवाय चटणी शिवाय ऑर्डर शिवाय ऑर्डर कॉल करू नका, कारण काय माहित आहे का, फोन उचलायला टायमिंग नसतोय जनावर.
हा, शक्यतो फोन उचल, ज्याला जर आवश्यक घ्यायचीच आहे चटणी, फोन उचल ना तर त्यांनी व्हॉट्सअपला तुम्ही पत्ता आणि स्क्रीनशॉट काढून चटणीच तुम्ही ही ऑर्डर करू शकता, नक्की सांगा.
किती किती किलो पाहिजे ही नक्की सांगा, काय अडचण नाही.
आणि किलो कसं आहे तर तुम्हाला माहितीच आहे, साडेसहाशे रुपये किलो आपलं तिखट आहे.
मग काय सगळ्यांना माहित आहे.
हम्म,
आणि महाराष्ट्राच्या बाहेर वेगळा रेट आहे आपला, कुरिअर चार्जेस जास्त लागते तिकडं.
हा. आणि होय बाबा, महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर ते तुम्ही स्वतःहून सांगा, कारण आम्हाला कुठला भाग महाराष्ट्राच्या बाहेर येतो कुठला आत येतो ते आम्हालाच मेन म्हणजे माहित नाही. तिथं कुरिअरला आम्ही ऑर्डर टाकायला जातो ना त्यावेळेस कुरिअर चार्ज जास्त कटून जातो, काही काही वेळेस आमचा पदर जमून पैसे कटून जाते, असं होतंय.
पत्ता सांगेल पत्ता सांगेल का आपल्या लक्षात येतंय लगेच नेमकं महाराष्ट्रात तिथं आमच्या आम्हाला धावतं किती रेट कटतंय काय, कारण महाराष्ट्राच्या बाहेर रेट जास्त असतो या.
हा हा,
तर ज्यांची ऑर्डर आलेली आहे त्यांची सॉरी बरं का, पाठीमागच्या एक दोन तीन दिवसात ऑर्डर येऊन पडली आहे.
कारण ही सगळा गोंधळ घरी उठल्यामुळं
ह्या ह्या सणामुळं ऑर्डर टाकू शकलो नाही. एक एका ताईची आलेली आहे सात किलो आणि बाकी आता काय आज आले त्या काय काय काल आले त्या.
हा पाच सहा हाय त्या ती
पर जे अगोदर एक पाच सात किलोची ताईची आली आहे केरळमधून. तर ताई तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर माफ करा बरं का, पहिल्या वेळेस असं झालेलं आहे, कारण वेळ भेटला नाही सणाच्या हे मित्र कंपनी आल्यामुळं, पाहुणे रावळे आल्यामुळे वेळ भेटला नाही चटणी करायला आम्हाला. तर आम्ही तुमचं पार्सल उद्या शंभर टक्के टाकत आहे, त्यामुळे काही सुद्धा अडचण नाही.
त्याच घेऊया की आपण, चला आधी.
आणि ती बिन झणझणीत झणझणीत ताजं ताजं करून पाठवणार नाही पाठवणार आहे. असं काय नाही की शिळं पाठवणार आहे, करणार तसं पॅकिंग करून पाठवणार आहे.
होय, आणि आम्ही शिळक शक्यतो ठेवत नाही, त्यामुळं आता ऑर्डर आल्या का आम्ही लगे बनवून पाठवतो.
हम्म
पण ऑर्डर आल्या आणि कसं ही पाहुणे सण ह्यात लय गोंधळ उडला आमचा.
हा हम्म.
पण आता आम्ही आज आणतोय बाजार, पुन्हा नीटनेटकं करायचं, उद्याच्याला तयार चटणी करायची बघा कसल्या बी परिस्थितीत.
शक्यतो सगळा ताजा ताजा मसाला असतो ना, आपल्या मसाल्याला एक वर्ष काय होत नाही, ह्याची गॅरंटी आहे.
हा गॅरंटी पण आहे, झणझणीत आहे, तिखट आहे आणि बेस्ट आहे.
बरं आता कुठं जायचं आहे मग?
आता चाललोय की आपण बाजारात दिघंची.
आता कुठं थांबलोय मग आपण?
इथं मध्येच थांबलोय, लिंबाचं झाड आहे की बाई, दावा इकडचं
मध्येच थांबलोय बघा खवसपूर दिघंचीच्या मध्ये. बघा इथे लिंबाचं झाड आहे आपलं. आयला काय सीन दिसतो इकडं, आम्ही लय वार दिसतोय रो.
झाडाकडे गेल्यावर बरं दिसत.
आयला देखना पण दिसतो. आयला तू पण लय लाल भडक दिसायला लागली, पांढरी शिपड.
मग झाड हिरव्याच्या शेजारी चांगलं दिसत व.
आयला काय का म्हणणार बरं, लय भारी दिसतंय बरं इकडं सीन, असा सीन पाहिजे.
हम्म दिवस कुणीकडे मावळायचा इकडं.
बरं चला मित्रांनो, तुम्हाला आता दिघंचीचा बाजार हे सगळं दावतो. असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आता टोटल.
चला
अहो द्या की दहा रुपयाला. बरं घे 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 घे, हाय शंभर रुपये देऊ घे.
सुट्ट पंचवीस आहे. किती
अहो चार घेतो घे, काय बेलाय पन्नास नोट तर आहे का नाही? हा मग घ्या.
चार घेऊ.
हा चार घे घे, लागते खायला दोन कोणा नाकाला फुरायच्या. द्या चार, द्या चार, चांगल्या चांगल्या घे.
होय होय,
हिरव्या गार भाज्या द्या बघा, भाज्या घेतल्या पहिल्या आल्या आल्या बाजारात बघा, पहिल्या स्टार्टला भाजीच घेतल्या बघा.
हा आम्हाला बी कळतंय की तुमची भाषा आहे, मापून घ्या म्हणते ते.
मग आम्हाला काय भ्या पडलं का ज्यादा घेते म्हणून? ज्यादा कशाला घेतोय कोणाचं काय?
आहे का पैसे?
हो हाय दे, हाय की एकच घे, नाही वडशील सगळे नोटा.
शंभरची शंभरची नोट आहे का? तुमचं बी बरंच आहे.
<laughs>
मी भाजी कसं मोपून घ्या म्हणते तुम्ही, पैसे बी एकच घ्या.
अगं प
होय होय,
मावशीला वळखलं बाजारात.
मावशी आहे, आजी आहे म्हणा आता उद्या.
<laughs> ओळखलेलं महत्वाचं आहे. झालं आता चला मग पुढं.
तुम्ही केला बाजार, आम्हाला इथंच दिला असता, आम्ही इथं गेलो असतो ना बाजार.
लगा जेवल्या का जरा वरड जरा, टकुऱ्याला टोपी घातलेला का त्या मापान आवाज बिन निघना.
साठ रुपयाची चाळीस. भारी माल, भारी माल, चला.
बापल्या काढला का याड लावलं ठिकाणची या बाजारात.
भारी माल, भारी माल, चला. भारी पेढा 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 किती बर, चला भारी माल एक किलो करा ती बटाटा. ओ बटाटी सुपर. चला भारी माल इकडं साठ ते चाळीस.
त्या भज्याचा वास लय खमंग येतोय बरं का.
लय भज्याचं लय याड तुम्हाला.
खायचं का? खायचं असलं तर घे.
कोथमिरीची पेंडी कशी आहे? कोथिंबीर
बायको गोतले बघा कोथमीर घ्यायलाच माग घेऊ द्या मागणं निवांत पैकी दिला. आता आलं की कना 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 जरा बाजारात आल्यासारखं.
माझ्यापाशी दोन दोन पिशव्या दिलेत.
मग माझ्यापाशी एकच दिलंय वर लय जड दिलं या.
होय कांदा,
वज वजाचं काम माझ्याकडे देते अगं तो. हा कना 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 चालावं असलं काय नाही.
हा कांदा आहे फक्त त्यात.
त्याच्या आईला डिगीची माणसं लागली तोंडाकडे बघायला.
तुम्ही कसं बोलताय बघते ते.
गडी म्हणते ती पिशवी अडकून बाजारात फिरतोय.
आणि ती म्हणते ते एवढा मोठा ताडमाड गाडी पण एकच पिशवी वागवतोय.
<laughs>
मला दिले माझ्या बोल्यापेक्षा डबल बोजा.
तस तसं काय नाही. कसं आहे माझा एक हात कॅमेराला गुतला, एकच मग एक हाताच गुतणार की.
मी बी एकाच दोन पिशवी घेतली.
तू ताकद आहे, तू कशी ऐकशील मला उचल ना.
कुठं नाव
तर दोस्तांना झालाय बरं का बाजार बेजार. आता निघालो, गाडी जरा पलीकडे लावली तिकडं.
मिरच्याचा बाजार राहिला आलाय.
मिरच्याचा बाजार अजून राहिला या. तर असंच आमचं चालू आहे बघा. तर
मित्रांनो तर चाललोय बरं का वडापाव हे घेऊन घरच्या माणसासनी, कारण आज काम करून कंटाळा आलाय, स्वयंपाक करायची बी एनर्जी नाही. ताईला बी फोन करून सांगितलं आता करू नको स्वयंपाक, म्हणलं वडापाव आणले तर वडापाव किती आणले तर सोळा वडापाव आणले तर लेकरं त्यांनी बी सगळ्यांना खायला पाहिजे पाहिजे म्हणून सोळावाला वडापाव आणले तर
सोळा सोळा मला वाला पाव घेतलेला.
मला बी पाव घेतलाय की काय हो काय
अंधार अंधार पडला, अंधार
अंधार पडायला लागलाय हो का.
अंधार दिसत असेल तुम्हाला चेहऱ्यावर मुंग्या पडत असेल दिसत.
हा आज अंधार पडल्यामुळे मुंग्या पळते ते या
हा बांधलं या मुंग्याला महागच लागले त्या.
माग नाही तोंडावर बसायला लागले ते.
घरापर्यंत येते का याचा निकाल विकी याला.
हा मुंग्या काय घरापर्यंत आपल्या तोंडावर येत ते भुंग येत ते भुंग.
<laughs>
मुंग्याचं काय धरून बसलाय, भुंग येणार आहे भुंग मोठं मोठं
आज बघा दोन दिवस झालं मटण बिटन खाऊन वैतागली ती लेकरं हे सगळ्यांनाच घेतले म्हणून चार दोन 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 तर वाटणे आलं पाहिजे तो.
गरम गरम घेतले अजून. आणि वडापाव लय स्वस्त होत इथं. वडापाव स्वस्त होत ना पण गावातल्यापेक्षा
हा हा स्वस्त आहे इथं.
वडापाव स्वस्त होत म्हणून तर यांनी इतकं घेतलं.
मग काय तर दोस्तांना घेतले आता मस्त पैकी वडापाव. आता आम्ही आलोय तुम्हाला सांगतो आता
घरी पोचल्या पोचल्या गरम गरम वडापाव खाणार.
आता स
माझा घसा बसला तरी बी मी खाणार बाबा. पण
मग काय घसा घसा सारखी घसा घसा करते मिठाई गुळण्यात तास झालं.
अहो सकाळच्या कामाच्या घाईत असते या, गुळण्या करायच्या करायच्या म्हणते आणि लगेच पाणी पिऊन बसते, स्वयंपाक कर कर दमली का काही तर घासभर खाते.
होय खायला मरतीये सारखी.
मग काय करायचं,
शरीराची काळजी घ्यायला ना ग.
शरीराची घेते या नरड्याची नाही घेत.
याडपाट कुठलं.
खायला इथं गिळाय आलं म्हणजे बस. मला खायला येईना तोंडावर जर काट पीठ आलं ना लय भीती होती मला, कसा दुखायला लागला दुखत नाही माझा पण घसा.
हा अंधार पडला दोस्तानो. चला आता आम्ही जातो दमा दमा. कसा वाटला आपला व्हिडिओ बाजारचा नक्कीच.
कमेंट मध्ये नक्की सांगा.
चट चटणीचा बाजार घेतलाय बघा या तिक्यात.
नाही माझी चटणी बाजार आहे.
हा लय अवघडून बसले बायको. चला बाय Bye bye.
नाही नाही.